खडक पोलीस ठाण्याच्या पथकानं लक्ष्मीमाता मंदिराजवळ काशीवाडी परिसरात मोठी कारवाई करत गावठी हातभट्टीची दारू बनवणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून मोठ्या प्रमाणात दारू आणि रसायन साठा जप्त केलाय. कारवाईत राधा सोनवणे या महिलेला अटक करण्यात आली असून तिच्याकडून सुमारे चोवीस हजार रोख आणि दारूचे साठे जप्त करण्यात आले आहेत. पोलीस शिपाई आशिष चव्हाण यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिळालेल्या खबरीनुसार सदर परिसरात आरोग्यास घातक रसायने मिसळून गावठी हातभट्टीची दारू तयार केली जात असल्याचं समजलं. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋतुजा जाधव आणि पोलीस उपनिरीक्षक कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक स्थापन करून छापा टाकण्यात आला. तपासादरम्यान आरोपींना आणखीन एक रूम दाखवली, जिथे विक्रीसाठी ग्राहकांची उपस्थिती होती. सदर रूम्स संतोष शिंदे आणि आशा तलवारे यांच्या मालकीचे असून त्यांनी त्या भाड्यानं दिल्याचं उघड झालं. संपूर्ण कारवाई पंचासमक्ष पार पाडण्यात आली असून गावठी दारूचे उर्वरित साठे आणि साहित्य जागेवरच नष्ट करण्यात आले. रासायनिक विश्लेषणासाठी एक नमुना सीलबंद करून प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलाय. आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत कलम पासष्ट ई ब्र अडुसष्ट शहाऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.